Navnirman सेना पूर्ण ताकदीने येणारी निवडणूक लढणार आहोत. तुम्हाला पूर्ण येत्या 20 तारखेनंतर सन्माननीय राजसाहेब ज्यावेळेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघतील त्यावेळेला तुम्हाला अंदाज येईल की मनसे कशा प्रकारे कामाला लागली आहे. आणि महाराष्ट्रात जेवढे मोठे आंदोलन झाले ते सर्वच आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उभे केले होते आणि त्यात यशही आलं. सो महाराष्ट्रातली जनता ही सन्माननीय राजसाहेबांच्या पाठी खंबीर उभी आहे. आणि येणारी निवडणूक मध्ये तर निवडणुकाच झाल्या नाहीत. तुम्ही जर बघाल तर मागच्या 5 वर्षात ना जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, ना पंचायती समितीच्या नियुक्त्या झाल्या, ना कुठल्याच निवडणुका नाही झाल्या. शेवटची निवडणूक ही लोकसभेची झाली आणि त्याच्या व्यतिरिक्त लोकल निवडणुका कुठल्याच झाल्या नसल्यामुळे लोकांचा कौल कोणाला माहीत नाही. पण मी पूर्ण खात्रीने सांगतो की महाराष्ट्रातली जनता ही सन्माननीय राजसाहेबांसोबत आहे आणि येणाऱ्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक मोठा आकडा हा विधानसभेत असेल आणि तो विधानसभेमध्ये जनतेच्या प्रश्नांवर आक्रमकरित्या काम करताना तुम्हाला दिसेल.